नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या बालकल्याण आणि महिला विभागामध्ये जी पदभरती आलेली आहे ती म्हणजे सध्याची जी पदभरती आहे ती आहे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता. तर कोल्हापूर जिल्ह्याकरता ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही बघा कोल्हापूर याची वेबसाईट आहे, तुम्ही बघू शकता कोल्हापूर कलेक्टर ऑफिसची वेबसाईट आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता का recruitment advertisement for anganwadi helper, त्याच्यामध्ये ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. आता मी ॲडव्हर्टाइजमेंट ओपन केलेली आहे बाजूच्या टॅबमध्ये, इथं तुम्हाला त्याची माहिती सांगणार. आजच जाहिरात आलेली आहे, लक्षात घ्या, 17 तारखेची जाहिरात आहे, तुम्ही बघू शकता इथे तारीख मेन्शन केली असेल त्यांनी, पण आजच आलेली जाहिरात आहे. ओके, इथे बघू शकता की 17 तारखेपासून सुरुवात आहे आणि 4 तारखेपर्यंत, 4 मार्चपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. हे ओपन करतो मी बाजूच्या टॅबमध्ये, जी मी ओपन केलेली आहे. आता याच्यानुसार जर बघितलं तुम्ही तर जे महाराष्ट्र शासनाचा महिला आणि बालविकास विभाग जे आहे त्याच्यानुसार ही पद्धतीने काय केलं की नॉमिनेशनने काय केलं की ही फॉर्म भरले जाणार आहेत. अंगणवाडी मदतनीस पदाकरिता हे फॉर्म भरले जाणार आहेत. आता याच्यामध्ये जर बघा तर पदाचे नाव आहे, हे आहे अंगणवाडी मदतनीस असणार आहे, मानधन सेवा असणार आहे, त्यांना 7500 दरमहा मानधन भेटणार आहे. आता यासाठी कमीत कमी तुम्हाला 12वी पास उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला काय केले की जर डोमिसाईल आहे तर तुम्ही ज्या नगरपालिका नगर परिषदेच्या क्षेत्रात रिक्त पदे आहेत तिथे तुम्ही काय करू शकता, भरू शकता. तर इचलकरंजी आणि हुपरी या नगर परिषदेच्या रहिवासी असलेल्या यांनाच फक्त पात्र धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जर इचलकरंजी आणि हुपरी असाल तर तुम्हाला काय करेल की पात्र धरेल. त्याच्यासाठी तुम्हाला रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड किंवा तलाठीचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा तहसीलदाराचे रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला हे लागणार आहे. कोणतं तरी एक डॉक्युमेंट यातलं लागणार आहे. वयासाठी तुम्हाला कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 35 वर्ष लागणार आहेत. विधवा महिलांसाठी हे 40 वर्ष वय राहणार आहे. लहान कुटुंबासाठी जास्तीत जास्त तुम्हाला 2 अपत्य लागतील. जर तुम्ही अविवाहित असाल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, त्याच्यानंतर ना ज्ञान, मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान आवश्यक असणार आहे, लक्षात घ्या, तुम्हाला मराठी भाषे आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला विधवा आणि अनाथ जर असाल तर त्यासाठी तुम्हाला काय केलं की प्रमाणपत्र जोडायचं लागेल. बदली तुमची एकाकी पद असल्यामुळे तुम्हाला बदली कुठल्याही याच्यात होणार नाही, लक्षात घ्या, तुमची बदली होणार नाही. मागासवर्गीय उमेदवारासाठी तुम्हाला काय करायला की त्या कास्ट सर्टिफिकेट प्रमाणपत्र लागणार आहे. अनुभव तुम्हाला जर सपोज असेल तर चांगला आहे, नसेल तरी काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही 5 मार्क तुम्हाला भेटतील अनुभव असेल तर, नसेल तर तुम्हाला 5 मार्क हे भेटणार नाही आहे. 17 तारखेची जाहिरात आहे आजचीच. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म जे आहे ते बघा 4 मार्चपर्यंत भरायचे आहेत, 6 वाजेपर्यंत. कुठे फॉर्म तुम्ही जमा करू शकता हे आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी कार्यालय कोल्हापूर इचलकरंजी नगर परिषद शॉपिंग सेंटर, सेकंड माळा, जनता चौक, मेन रोड, इचलकरंजी. इथं तुम्ही हे काय करू शकता की फॉर्म देऊ शकता. लक्षात घ्या, हे फॉर्म इथं द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन असतील तर तुम्हाला परत तिथेच तुम्हाला ऑब्जेक्शन तुम्हाला लेखी स्वरूपात तुम्हाला द्यायचे आहेत. ओके. त्याच्यानंतर ना जे अर्जासोबत काय काय जोडायचं आहे, हे अर्ज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं की अजिबात खाडाखोड वगैरे काहीही करायची नाही आहे. त्याच्यानंतर ना जे कागदपत्र आवश्यक आहे ते तुम्हाला द्यायचेच द्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना अर्जदाराने कुठेही म्हणजे या पदावर लागण्यासाठी कुठेही कुठलाही प्रेशर टाकायचं गरज नाही आहे. त्याच्यानंतर ना पोस्टाने पाठवले तुम्ही तर त्यासाठी तुम्हाला काय केलं की याला विचार केला जाणार नाही आहे. त्याच्यानंतर ना ओके, हे तर राहणार आहे. मानधन तुम्हाला वेळोवेळी भेटेल आणि जर वाढत असेल तर शासनानुसार वाढणार आहे हे. ओके. त्याच्यानंतर ना हां, आता निवड प्रक्रियेमध्ये बघा तुम्हाला 80 गुण असतील ते शैक्षणिक गुणवत्तेचे असतील आणि 20 गुण असतील त्याच्यामध्ये विधवाचे 10 गुण असतील, विधवा किंवा अनाथ असेल तर 10 गुण, SC ST असेल तर 5 गुण, OBC बाकीच्या कॅटेगरी असेल तर त्याला 3 गुण असतील, अंगणवाडी सेविकासाठी पदासाठी 2 वर्षाचा अनुभव असले 5 गुण असतील. असे टोटल 100 पैकी गुण दिले जाणार आहेत. लक्षात घ्या, कुठलाही पत्रव्यवहार केला जाणार नाही आहे. तुम्हाला नोटीस बोर्डावरती सगळ्या नोटिसेस दिल्या जाणार आहे. ठीक आहे, तुम्हाला हे झालं. ओके, सेवा समाप्तीचे आहे. आता हे अर्जाचा नमुना आहे. आता अर्ज कसा बघा, इथं फोटो लावायचा आहे. त्याच्यानंतर ना तुम्ही संदर्भ कुठे लागला आहे ते बघू शकता. इथं तुम्ही दैनिक वृत्तपत्राचे नाव लिहू शकता, इथे तारीख इथे लिहायची आहे. त्याच्यानंतर खाली करणार इथे नाव लिहायचं आहे. विवाहापूर्वीचे नाव जे असेल ते, जर विवाह नसेल झाला तर इथे डॅश करा. विवाहानंतरचे नाव असेल तर 1, आणि वरील व्यक्ती 1 आणि 2 आहे, एकच असल्याचा पुरावा तुम्हाला जोडावा लागेल. म्हणजे तुमच्यात नावात बदल झाला असेल तुम्हाला तसा पुरावा जोडावा लागणार आहे, गॅजेट वगैरे असेल तर जोडावं लागेल. त्याच्यानंतर इथं तुम्हाला 10वीची सत्यप्रत तुम्हाला जोडायला लागणार आहे. सत्यप्रत म्हणजे तुम्हाला अटेस्टेड कॉपी जोडायला लागणार आहे. त्याच्यानंतर वय तुम्हाला इथे जात आणि संवर्ग तुम्ही कॅटेगरी असाल तर, आणि तुमचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे. तुम्हाला मुलं असेल तर त्यांची संख्या लिहायची आहे, शेवटच्या मुलाचा जन्मतारीख इथे लिहायची आहे. ओके. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्हाला इथं 12वीचे वर्ष, शाळेचे नाव, त्याच्यानंतर गुण आणि टक्केवारी इथे लिहायचे आहे. प्रत्येक याच्यानुसार इथे लिहायचं आहे. म्हणजे 12वी, पदवीधर, पदव्युत्तर, D.Ed, B.Ed आणि MSCIT असेल तर. जर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तसेच सोडून द्या. बाकीसाठी जेवढे जे असेल ते त्या गोष्टी लिहायला लागतील तुम्हाला. त्यानंतर स्थानिक उमेदवारी आहे का, येस असेल येस, नो. त्यासाठी तुम्हाला सत्यप्रत जोडायला लागेल, म्हणजे तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्राचे अटेस्टेड कॉपी जोडायला लागेल. त्याच्यानंतर विधवा असेल येस असेल येस, अदर नो करा, नाही तर नाही करा. अविवाहित आहे का, अविवाहित असेल तर येस, असेल नो करा. त्याच्यानंतर ना अंगणवाडी सेविकाचा अनुभव आहे का, येस असेल येस, नो करा. मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं नाव लिहायचं आहे, सही करायचं आहे, इथं तारीख लिहायची आहे. ओके. हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, त्याच्यानुसार तुमचे अपत्याचे नाव वगैरे सगळं इथं हे फॉर्म भरून लिहायचं आहे. त्याच्यानंतर ना सेल्फ डिक्लेरेशन आहे. याच्यामध्ये असं आहे की सगळी माहिती खरी आहे, जर खोटी असेल तर मला काय करेल की त्याच्यानुसार खटला भरला जाईल वगैरे वगैरे असतं. तर याच्यात तुम्हाला काय करायचं, सगळी माहिती लिहायची आहे, अर्जदाराचे नाव लिहायचं आहे, ठिकाण लिहायचं आहे, सही करायची आहे. त्याच्यानंतर विधवा असेल तर त्यासाठी हा परत तुम्हाला फॉर्म भरून घ्यायला लागेल. त्याच्यानंतर हे तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.